आपल्या सर्वांना शुभ सकाळ, शुभ दिवस. आरोग्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया, अनेक रोगावरती मात करण्यासाठी योगा करूया. आजच्या अभ्यासामध्ये मी तुम्हाला जो अभ्यास देणार आहे तो अभ्यास थायरॉइड संबंधित आहे. थायरॉइडमुळे काय होतं की अनेक जणांचं वजन वाढत जातं, अनेक जणांचं वजन कमी होतं. एवढंच नाही तर या गळ्याला असा मोठ्या प्रकारचा या ठिकाणी सूज येते आणि मग त्या व्यक्तीला अनेक प्रकारच्या वेदना होत असतात. ही थायरॉइड ग्रंथी असते कशी गळ्यामध्ये, तर फुलपाखराप्रमाणे ती थायरॉइड ग्रंथी असते आणि आपल्या शरीरावर चांगल्या प्रकारचं ते नियंत्रण करत असते. आणि म्हणून हे थायरॉइडच्या ग्रंथीचं जर कार्य अनियमित झालं तर मग माणसाला अनेक प्रकारचे आजार व्हायला लागतात, जसं की वेट वाढणे, वेट कमी होणे, रक्तासंबंधित असणारे विकार, केसासंबंधित असणारे विकार. ही थायरॉइड ग्रंथी जर चांगलं काम करत नसलं तर अनेक प्रकारचे विकार होत जातात. मग यावरती आता मात कशी करायची, तर बघा थायरॉइड ग्रंथीवरती नियंत्रण करण्यासाठी काही आपल्याला जर काही योगाचे अभ्यास केले तर जरूर याच्यातून आपल्याला बरं होता येतं. मग आता पहिला अभ्यास कसा करायचा बघा. पहिला अभ्यास करत असताना एक छोटासा अभ्यास आहे. बघा या ठिकाणी हे कंठकुपी आहे. या कंठातून तुम्हाला उज्जयीचा अभ्यास करता आला पाहिजे. हा जो प्राणायाम आहे या प्राणायामाचं नाव आहे उज्जयी प्राणायाम. मग हा कसा करायचा बघा, असा आवाज करायचा तुम्हाला, ना तुम्हाला श्वास घ्यायचा ना तुम्हाला श्वास सोडायचा. सुरुवातीला हे अभ्यास करत असताना, सराव करत असताना तुम्हाला असा सराव करायचा, असं तुम्हाला खोकला लागेल, सुरुवातीला खोकला लागेल आणि हळूहळू तुमचा सराव झाल्याच्या नंतर मग तुम्हाला दीर्घ असा अभ्यास करता येईल. मग दीर्घ अभ्यास कसा होईल, तर हे असा होईल. मग जमा झालेला श्वास पुन्हा उजवी नाकपुडी बंद करून डाव्या नाकपुडीनं श्वास सोडायचा. जर रोज हा तुम्ही अभ्यास केला तर थायरॉइड वरती नियंत्रण ग्रंथीवरती येतं आणि आपल्याला वेगवेगळ्या असणाऱ्या ज्या थायरॉइडमुळे होणाऱ्या समस्या आहेत त्या समस्यावरती आपल्याला मात करता येते. आणि म्हणून मला विश्वास आहे जरूर तुम्ही हा अभ्यास करा आणि आपल्याला थायरॉइडचा असणारा त्रास दूर करा. तर आता आज आपण इथेच थांबूया. परत एकदा आपल्या सर्वांना शुभ सकाळ, शुभ दिवस. आरोग्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया, अनेक रोगावरती मात करण्यासाठी योगा करूया. ओ.